नमस्कार, दत्तधाम सरकार की जय. मी किशोर रवींद्र ठसाळ, मी मुंबई घाटकोपरहून आलेलो आहे. आज ज्या संकल्पेतून मी पहिल्यांदाच 5 तारखेला आलो होतो, जेव्हा माझ्या अंगातून जे काय वाईट हे होतं ते आज तर मी परत पुन्हा माझ्या फॅमिलीसकट आलो. एवढं मोकळं झालं आहे की ढेकर सगळ्या गोष्टी आहेत मला महाराजांच्या कृपेने आज मी मुक्त झालो. खरंच हा दत्तधाम सरकार एक लोकांना चांगलं मार्गदर्शन आहे. आज चांगलं खरंच इथे आज मी माझा स्वर्ग मिळाला मला इकडे. त्या मावशीमुळे आज मी खूप धन्य झालो आहे. माझ्या परिवाराला पण आज इथे आधार मिळाला दत्तधाम सरकारचा. हीच कृपा अशीच राहून दे दत्तधाम सरकारची. आज काय पीडा होती मला, काय शरीराला वेदना होत होत्या, त्या शरीरातून एवढा निघत होते, एवढा त्रास होत होता मला की आज मी धैधै रडत होतो, धैधै हे करत होतो. या संकल्प खूप मला काय शिकायला मिळालं.